नमस्कार. कायद्याचं शिक्षण, मिलिटरी शिक्षण आणि धार्मिक शिक्षण या तीन शिक्षण संस्थाचा एक मिलाप करण्याची गरज आहे. आणि मी आव्हान केलं आहे, सैनिक समाज पार्टीतर्फे आव्हान करण्यात येत आहे की प्रत्येक धार्मिक संस्थेमध्ये, धार्मिक स्थळावर या तिन्हीचा संगम होणं गरजेचं आहे. धार्मिक स्थळ मग हिंदूचे असो, मुसलमानाचे असो, ख्रिश्चनचे असो, शिखांचे असो, जैनाचे असो, असे अनेक आदर्श आपल्यासमोर आहेत की त्यांच्या धार्मिक स्थळावर शिक्षण संस्था आहे. म्हणून पुढची पायरी मी सांगत आहे, सैनिक समाज पार्टी सांगत आहे, इतर शिक्षणाबरोबर, धार्मिक शिक्षणाबरोबर मिलिटरी शिक्षण आणि कायद्याचं शिक्षण अत्यावश्यकच आहे, अत्यावश्यक आहे, जेणेकरून भारतातली पुढची पिढी सुशिक्षित, इमानदार, टॅलेंटेड बनेल आणि तीच या भारताला भ्रष्टाचार मुक्त करेल. ह्यासाठी हा पाया रचला आहे. सैनिक समाज पार्टीने सर्व धार्मिक संस्था चालकांना आव्हान केलं आहे, सर्व मठांच्या महंतांना आव्हान केलं आहे, धर्मगुरूंना आव्हान केलं आहे की तुमच्या शिक्षण संस्थेमध्ये जोड द्या, कायद्याच्या शिक्षणाची आणि मिलिटरी शिक्षणाची जोड द्या, तर या पुढची पिढी भारत घडवू शकतो. फक्त भ्रष्टाचार मुक्त भारत या शब्दावर थांबता येणार नाही, आपल्याला सुरुवात करावं लागणार आहे. मुलांच्या शिक्षणापासून सुरुवात करायची आहे, जेणेकरून भ्रष्टाचार मुक्त, गुंडगिरी मुक्त भारत होईल, गुंडगिरी मुक्त समाज होईल आणि तोच समाज धैर्यवान समाज, धैर्यवान सुशिक्षितांचं सरकार आणेल, सुशिक्षित नागरिकांचं सरकार आणेल. भ्रष्टाचार मुक्त भारत करण्यासाठी सुशिक्षितांनी सरकारमध्ये जाण्याची प्रक्रिया सुरू होईल. कारण सर्व समाज जर कायद्याचा तज्ज्ञ, मिलिटरीच्या धैर्याचा तज्ज्ञ झाला तर नक्की आपल्यापेक्षा अडाणी अल्पशिक्षित उमेदवाराला मतदान करणार नाही. त्यामुळे हा जो सैनिक समाज पार्टीचा जो प्रचार आहे, आव्हान आहे, समाजाला आहे, धार्मिक संस्थाला आहे, याचं उदाहरण आपल्यासमोर आहे. पाथर्डी तालुक्यातील भगवानगडाच्या पायथ्याशी खरवंडी गाव आहे. त्या ठिकाणी भगवान बाबांनी त्या काळचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते एक संस्था, शैक्षणिक संस्था सुरू केली होती. त्या गोष्टीला अनेक वर्ष झाले. तसेच माननीय अण्णा हजारे यांनी सुद्धा राळेगण सिद्धी येथे यादव बाबा मंदिरापासून समाजसेवा सुरू करता करता एक भली मोठी अशी शैक्षणिक संस्था उभारली आहे. या सर्वांना जोड देण्यासाठी पहिले शैक्षणिक संस्था जशी की पंढरपूरच्या पांडुरंगा जवळसुद्धा या संस्था सुरू करणे गरजेचं आहे, आळंदीला करणं गरजेचं आहे, देहूला करणं गरजेचं आहे आणि सर्व गडावर करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी हे सैनिक समाज पार्टीतर्फे आवाहन करण्यात येत आहे की सर्व धार्मिक संस्था चालवणाऱ्यांनो, महंतांनो, महाराजांनो, हभप महाराजांनो, तुम्ही सर्वांना विनंती करण्यात येत आहे की आपापल्या ठिकाणी या तीन त्रिवेणी संगम साधा. धार्मिक शिक्षण तुम्ही देतच आहात, कायद्याचं शिक्षण देण्याच्या संस्था काढा आणि मिलिटरी शिक्षण देण्याच्या संस्था काढा. सर्व भारत हा स्वतंत्र नागरिक म्हणून जीवन जगण्यास तयार होणार आहे आणि राजकारणातल्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, वंशवादी प्रवृत्तीच्या आणि गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना सहज हा समाजच, सुशिक्षित समाजच सत्तेबाहेर करणार आहे, राजकारणातून हद्दपार करणार आहे. म्हणून या सैनिक समाज पार्टीने हे आंदोलन छेडलं आहे, बौद्धिक आंदोलन आहे. त्यामुळे नवीन पिढी सुशिक्षित होईल आणि भ्रष्टाचारमुक्त भारत होईल, गुंडगिरीमुक्त समाज होईल. त्यामुळे हे आव्हान आपला सर्वांपर्यंत पोहोचावं आणि आपण सर्वांनी यावर विचारविनिमय करावा. आणि Sainik Samaj Party is ready to give free service and advice, यामध्ये मार्गदर्शन करणार आहे. सैनिक समाज पार्टीने हे जे शैक्षणिक संस्थाचं वादळ सुरू केलं आहे, याचा पाया गाडगे बाबापासून आहे. गाडगे बाबांनी एक प्रथा राबवली होती, ज्या गावात जातील त्या गावात झाडू घेऊन गाव स्वच्छ करणे, नंतर एक चावडीवरच भजन सुरू करणे. भजन म्हणजे गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या भजनावर पुढचं समाज प्रबोधन करणे आणि त्या गावातल्या लोकांच्या वर्गणीतून त्या गावासाठी एक धर्मशाळा काढणे आणि धर्मशाळा बांधल्यानंतर महाराज त्या गावातून गुपचूप निघून जात असे. त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टीला प्रत्येक धार्मिक संस्थेमध्ये हे कायद्याचं शिक्षण देणारी आणि मिलिटरी शिक्षण देणारी संस्था काढायची आहे, प्रोत्साहन द्यायचं आहे आणि आपला त्यामध्ये मार्गदर्शन करायचं आहे. त्यामुळे सर्व धार्मिक संस्थांच्या चालकांनी, महंतांनी या गोष्टीचा विचार करावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सैनिक समाज पार्टीच्या या शैक्षणिक आंदोलनाचा विजय असो.